ठाणे गुन्हे शाखेची पुन्हा उल्लेखनीय कामगिरी समोर आलेली आहे. जवळजवळ लाखो रुपयांचं चोरी गेलेलं सोनं हे पोलिसांनी नागरिकांना पुन्हा मिळवून दिलेलं आहे. त्याचबरोबर एक इराणी टोळीच्या मुख्य आरोपीला देखील ताब्यात घेतलेलं आहे. नेमकं कशा प्रकारे ह्या आरोपीला ताब्यात घेतलेलं आहे, कुठून घेतलेलं आहे आणि ह्या आधी या चोराने अनेक गुन्हे केलेले होते, कशा प्रकारे पोलिसांनी हा गुन्ह्याचा जो आहे छडा लावलेला आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी एसीपी निलेश सोनवणे सर, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सर, सर्वप्रथम ठाणेमध्ये खूप खूप स्वागत. वर्षाच्या पहिल्याच महिन्यामध्ये मोठी कारवाई पुन्हा एकदा समोर आलेली आहे, काय सांगाल?
नाही, बरोबर आहे, परंतु आता गुन्हे शाखा घटक दोन आणि गुन्हे शाखेचे अन्य घटके नेहमी सक्रिय असतात. यामध्ये घटक दोनची कामगिरी गेल्या काही दिवसांमध्ये उल्लेखनीय आहे आणि तो ही कामगिरीचा आलेख वाढतच आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची कामगिरी जी आहे त्यामध्ये एकोणीसशे जे गुन्हे आहेत ते उघड झालेले आहेत. एकोणीस गुन्ह्यांमध्ये प्रामुख्याने चेन स्नॅचिंगचे ते स्नॅचिंगचे गुन्हे आहेत ज्यात ज्याची संख्या पंधरा आहे आणि उर्वरित जे चार गुन्हे आहेत त्यामध्ये काही गुन्हे हे मोटरसायकल चोरीचे तसेच काही गुन्हे हे मोबाईल फोनचे आहेत. एकंदरीत संपूर्ण मुद्देमालाची जर आपण मोलताप केली तर साधारणतः तेवीस लाख एकोणनव्वद हजार एवढ्या मूल्याचं हा सगळं मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे घटक दोनच्या भिवंडी या क्राईम ब्रँचकडून. हा जो अटक आरोपी आहे याचं नाव आहे अब्बास शब्बर जाफरी, वय तेवीस आहे आणि हा राहणार आहे शांतीनगर भिवंडी. त्याला आपण तीन जानेवारी या दिवशी ताब्यात घेतलं आणि कायदेशीररित्या विचारपूस करून आणि कौशल्यपूर्ण तपास करून त्या चौकशीच्या आधारे खालीलपैकी म्हणजे जे एकोणीस गुन्ह्यांची लिस्ट आम्ही आपल्याला प्रेस नोटमध्ये दिली आहे त्यामध्ये प्रामुख्याने नारपोली, बदलापूर पूर्व, हिल लाईन, कापूरबावडी, वर्तकनगर, कासारवडवली, मध्यवर्ती, चितळसर, कळवा, वागळे इस्टेट, महात्मा फुले चौक अशा आणि खडकपाडा अशा स्वरूपाच्या विविध पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यांची यामध्ये उकल झालेली आहे. आणि हा संपूर्ण जो दस्तऐवज आहे हा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे आणि यामुळे जे गुन्हा रजिस्टर करणारे जे फिर्यादी आहेत त्यांच्यासाठी निश्चितच आनंदाची गोष्ट असेल. ही संपूर्ण जी कामगिरी आहे ते आमचे माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सर, माननीय जॉईंट सी पी सर, माननीय ॲडिशनल सी पी सर, आमचे डी सी पी सर, मी स्वतः ए सी पी आणि क्राईम ब्रँचचे सचिन गायकवाड यांच्यासह A P I Sachin Gaikwad, Kedar Saheb, Dhoke Saheb, Mali Saheb, Chaudhari साहेब आणि अशा सर्व टीमने ही संपूर्ण कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. त्यांचे आम्ही अभिनंदन करतो.
सर, एकूण एकोणवीस गुन्हे जे आहेत ह्या तेवीस वर्षाच्या आरोपीवर आहेत. साधारणतः कशा प्रकारे ही चोरी असायची, मेन यांचा टार्गेट कोण असायचा आणि कशा प्रकारे ही स्नॅचिंग व्हायची?
बघा, चेन स्नॅचिंगचं असं काही निश्चितपणे असं नियोजन किंवा धोरण या लोकांचं ठरलेलं नसतं. चेन स्नॅचिंग करायची आणि चेन स्नॅचिंग करत असताना समोरच्याला दुखापत वगैरे होईल याचाही किंचित विचार करत नाही. बऱ्याचदा आपण ऑफेन्स रजिस्टरचे जर फिर्याद बघितले तर यामध्ये काही वेळा अत्यंत अत्यंत म्हणजे सोप्या पद्धतीने ते चेन स्नॅचिंग करतात, काही वेळेस त्यांना थोडेसे श्रम पडतात, काही वेळेस न करता ते निघून होतात. ही शेवटी एम ओ बी आहे. अशा पद्धतीने यांची चेन स्नॅचिंगची ही जी पद्धत आहे यामुळे लॉस शेवटी त्या फिर्यादीला होतो, तो आर्थिक लॉस होतो, मानसिक लॉस होतो, शारीरिक लॉस होतो आणि अशा पद्धतीने यांच्यावर एक कठोर कारवाई करण्याची आम्ही मोहीमच आखलेली आहे.
आणि यानंतर जे आरोपी आम्ही अटक करणार आहोत त्या आरोपींवर कठोरच्या कठोर अशी प्रतिबंधक कारवाई, मोका वगैरे असेल तर त्या बाबतीत आपला विचार सुरू आहे.
सर, शेवटचा प्रश्न, ह्या टोळीमध्ये अजून किती आरोपी ह्या गुन्ह्यामध्ये येण्याची शक्यता आहे आणि नागरिकांना काय आव्हान असेल अशा प्रकारे जर चेन स्नॅचिंग वगैरे त्यांच्यासोबत घडलं असेल तर त्यांनी कशा प्रकारे सावध राहिलं पाहिजे?
बघा, मी यापूर्वी सांगितलं की ही एक इराणी टोळी आहे. प्रामुख्याने इराणी टोळीतील जे सक्रिय सदस्य असतात ती सराईत टोळी आहे. यापूर्वी आपण जर त्या टोळीचा इतिहास बघितला तर अनेक प्रकारचे चेन स्नॅचरचे गुन्हे करण्यामध्ये ते सराईत असतात. अशा प्रकारचे टोळीतले हे काही सदस्य आपण पकडतो, त्यानुसार त्यांचं प्रश्नावलीतून किंवा त्यांची विचारपूस करून आपण मूळ जो आरोपी आहे त्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो. ही टोळी आहे एवढे बाब तर प्राथमिक प्रथमदर्शन दिसून येते. आणि त्यानंतर मग जे टोळीतले अन्य सदस्य असतील त्यांच्यापर्यंत जाऊन आणि अन्य काही माल मुद्देमाल हस्तगत करता येतो का या दृष्टीने प्रयत्न चालू आहे.
नक्कीच इराणी टोळीच्या मुसक्या ह्या ठाणे गुन्हे शाखेने आवळ्या. तुम्ही पाहता ह्या लाखो रुपयांचा मुद्देमाल जो आहे ठाणे क्राईम ब्रांचने ताब्यात घेतलेला आहे. कुठेतरी नागरिकांना नवीन वर्षाची भेट, त्यांचे जुने दागिने जे आहेत ते पुन्हा मिळणार आहेत अशी कारवाई जी आहे ठाणे क्राईम ब्रांचने केलेली पाहायला मिळते. ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाण्याच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.